जोक्स विनोद व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा. जर तुम्हाला वाटत असेल की नकळत तुम्ही खूप मोठी चूक केली आहे, तर तुम्ही त्या विशूचा विचार करा ज्यानं संपदाच्या जागी हातावर सानपाडा लिहिलं होतं. ज्यांना रात्री केलेल्या कृत्याचा सकाळी उठल्यावर पश्चाताप होतो, अशा लोकांनी सरळ दुपारीच उठावे. झाडाच्या मागे लपून किस करू नका. प्रेम आंधळं असतं, पण शेजारी आंधळे नसतात. तिला पटवण्याची आवड मला नव्हती, पण दोस्त म्हणाले, भावा तीच वहिनी पाहिजे. मग काय, दोस्ती कट्टर तर कुठं पण टक्कर. ती बोलत होती फ्रेंड बनायचं आहे. मी बोललो फ्रेंड लिस्ट तर फुल झाली आहे. गर्लफ्रेंड होणार असलीस तर सांग कुठेतरी ॲडजस्ट करतो. दिवसा थोडं झोपणं म्हातारपण दूर ठेवतं. वाहन चालवताना झोपल्यास तुम्ही कधीच म्हातारे होणार नाही. नात्यांमध्ये विश्वास आणि मोबाईलमध्ये नेटवर्क नसेल तर लोक गेम खेळायला सुरुवात करतात. पटलं तर हो म्हणा, नाहीतर गेला उडत. पण पुन्हा विचारू नका की पाऊस का नाही पडत. प्रत्येक भारतीयांकडे एवढे टॅलेंट आहे की काही घेऊन देऊन भ्रष्टाचार नाही करून लावतील. प्रेम आणि लग्न यात बरेच अंतर आहे. आनंद आधी आहे, पश्चाताप त्यानंतर आहे. मुलींच्या मागे फिरतो म्हणून नाही काही वेडे की खुळे. निसर्गाचा नियमच आहे, चुंबक तिकडे खिळे. आकाश कितीही उंच असो, नदी कितीही रुंद असो, पर्वत कितीही विशाल असो, एक लक्षात ठेवा, तुम्हाला या सगळ्यांशी काही देणं घेणं नाही. तुम्ही आपली चादरीची घडी घाला आणि कामाला लागा. घरचे सकाळी सकाळी झोपेतून असं उठवतात जसं काय तिसरं महायुद्ध सुरू झालंय आणि शेवटचा सैनिक मीच उरलोय. प्रवाहाबरोबर सगळेच जातात, पण प्रवाहाविरुद्ध जो जातो तोच यशस्वी होतो. हेच मी ट्रॅफिक पोलीसला सांगितले, पण त्याने पावती फाडलीच. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त हिला तिच्याबद्दल आणि तिला हिच्याबद्दल कळलं नाही पाहिजे. जगामधील कुठल्याही पित्याने अभ्यासाचे महत्त्व इतक्या सरळ आणि सोप्या पद्धतीने आपल्या मुलाला सांगितले नसले परीक्षेतील प्रत्येक चुकीचे उत्तर हे तुझ्या भविष्यातील हनीमूनला स्वित्झर्लंडहून महाबळेश्वरला घेऊन जाईल, हे ध्यानात घे. तू मला सोडून गेलीस याचं मला दुःख नाही, फक्त परत येऊन माझी दुसरी सेटिंग बिघडवलीस तर लय मार खाशील बघ. एक शेतकरी खूप आजारी असतो. त्याची पत्नी म्हणते, तुमचा ताप वाढतच चाललाय, थांबा मी तुम्हाला चिकन सूप बनवून देते. खुराड्यातली कोंबडी खडबडून जागी होते आणि म्हणते, ओ ताई, आधी क्रोसिन देऊन बघा, लगेच काय चिकन सूप. मुलगी, अरे माझ्या पप्पांनी मला नवीन मोबाईल घेऊन दिला. मुलगा, अरे वा, कोणता मोबाईल घेतला? मुलगी, लावारीस. मुलगा, अरे येडपट, तो लावा आयरिस आहे. WWE पण विचित्र खेळ आहे. सगळे बेल्टसाठी मरोस्तर भांडतात, पण पॅन्ट तर कोणीच घालत नाही. एका लहान मुलाला विचारले, कोणत्या शाळेत जातोस? तो म्हणाला, मी जात नाही, मला पाठवतात. खुशखबर, खुशखबर आणि खुशखबर. माझ्याकडून सर्वांना पिकनिक आणि पार्टी ग्रुपमधील सर्वात शेवटच्या मेंबरला यात सहभागी होता येणार नाही. आता सर्वात शेवटी कोण आहे ते आपापल्या मोबाईलवर ग्रुप लिस्टमध्ये पहा आणि बाकीचे चला. माणूस, देवा, मी जेव्हा मरायला टेकेन तेव्हा फक्त शेवटची 5 मिनिटं दे. देव, कशासाठी? माणूस, मोबाईल फॉर्मेट मारायला. एक मुलगी बागेत बाकड्यावर येऊन बसली. एक भिकारी तेथे आला आणि म्हणाला, भिकारी डार्लिंग. मुलगी, बेशरम, तुझी हिंमत कशी झाली मला डार्लिंग म्हणायची? भिकारी, मग तू तुझ्या बेडवर काय करत आहेस? जगामधील सगळ्या पुरुषांपेक्षा मराठी पुरुषांवर एक जास्तीची जबाबदारी असते, 3 शिट्ट्या झाल्यावर कुकर बंद करणे. मुलाने प्रपोज केले, मुलीला नकारलं. मुलाने 30 दिवस तिच्या घराजवळून फेरी मारतो. 14व्या दिवशी मुलगी, I love you. मुलगा, चल निघ, तुझ्या शेजारचीच पटवली बघ. जर झाडांनी ऑक्सिजन सोबत वायफाय पण दिलं असतं तर आज प्रत्येकाने एक तरी झाड लावलंच असतं बघा. जर कोणी तुमचा आधार कार्ड किंवा मतदान कार्डचा फोटो पाहून तुमच्यावर प्रेम करेल तर समजून जा, असं खरं प्रेम तुम्हाला कधीच भेटणार नाही. एक मुलगी तोंडाला स्कार्फ बांधून स्कूटीने चालली होती. समोरून एक माणूस बाईकवर आला आणि तो म्हणाला, ए जाने मन, जरा दुपट्टा हटा के चेहरा दिखा. बिजली तो गिरा. मुलगी, पप्पा मी आहे. तो मुलगा किती नशीबवाला असेल ज्याचे आयटम त्याला म्हणत असेल, जानू तू फोन ठेव, मी माझ्या फोनवरून करते माझ्या फोनवरून. जर एखादी मुलगी किंवा बाई मेकअप करून समोरून सजून सवरून नवीन ड्रेस घालून पार्टीत किंवा लग्नात जात असेल तर समजून जा, उद्या तोचा प्रोफाईलची पिक्चर चेंज होणार आहे. एकदा एक माणूस डॉक्टरकडे पळत पळत जातो आणि म्हणतो, डॉक्टर डॉक्टर, मला खूप जुलाब होत आहेत. डॉक्टर, ही घ्या गोळी, पण गोळी नंतर द्या, आधी एक बादली पाणी द्या, बाहेर तुमच्या पायऱ्या धुवायच्या आहेत. पहिलीत मन रमलं नाही तर दुसरीत रमेल, पण मुलांना शाळेत पाठवाच. प्राथमिक शिक्षक विभाग. रस्त्यावर फेकलेला कचरा उचलून मी कचरा कुंडीत टाकला तर कोणीतरी पाठीमागे टाळ्या वाजवल्या. खूप समाधान वाटले. मागे वळून बघितले तर कोणीतरी गायछाप मळत होता. एका शहरातला मुलगा लग्नासाठी गावाकडे मुलगी बघायला जातो. मुलगी विचारते, मुलगा तुला व्हॉट्सअप चालवता येतं का रे? मुलगी, नाही, लग्नानंतर तुम्ही चालवा की, मी मागे बसेन. पोरगा खुश होऊन जोरजोरात ओरडतो, मला हीच पोरगी पाहिजे.